नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live wheather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील 24 तासात संपूर्ण महाराष्ट्रभरात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कशी थंडी असणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली बघितलं तर दक्षिण छत्तीसगडच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे आणि इथून एक कमी दाबाचा पट्टा दरम्यान कर्नाटकाचा आतमधल्या भागापर्यंत येत आहे. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे आणि येणाऱ्या 25 तारखेला आपल्याला हिमालयाच्या पायथ्याशीच्या भागामध्ये लवकरच वेस्टर्न डिस्टर्बन्स पाहायला भेटणार आहे आणि या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे हिमालयाच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला याचा प्रभाव पाहायला भेटणार आहे. दरम्यान सकाळचे 7:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाईट इमेज बघितली तर सध्याच्या काळात आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी काही ठिकाणी हलक्या पाऊस देणारे ढग दिसत आहेत. खास करून इकडे दक्षिण चंद्रपूर आणि गडचिरोलीचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये अशी परिस्थिती दिसत आहे. या भागात तुरळक ठिकाणी पाऊस देणारे, हलकेसे पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. याचा प्रमुख कारण म्हणजे एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दरम्यान इकडे बनलेला आहे आणि या सायक्लॉनिक सर्क्युलेशनपासून इकडे कमी दाबाचा पट्टा बनल्यामुळे अशी परिस्थिती दक्षिण विदर्भाच्या भागामध्ये आज सकाळपासून आपल्याला दिसत आहे. आज विदर्भातील पूर्वी भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण पुढील 24 तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासामध्ये आपल्याला या न्यूमरिक डेटा मॉडेलमध्ये दिसत आहे पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली तसंच याचा आसपासचा हा जो काही भाग आहे या भागातील काही तालुक्यांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. हलक्या ते काही ठिकाणी काही वेळासाठी मध्यम पावसाचे सरीसुद्धा या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी राज्यभरात हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे. कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता या व्यतिरिक्त आपल्याला दिसत नाही आहे. पुढील 24 तासात राज्यभरावर थंडीचा कसा प्रभाव असणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर पुढील 24 तासात आपल्या राज्यभरात आपल्याला थंडीचं वातावरण दिसणार आहे. खास करून उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये जबरदस्त थंडीचं वातावरण आपल्याला इथे दिसत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर तसंच पुणे, इथे जालना, तसंच पश्चिमी विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा आणि त्याला लगतवरतीचा यवतमाळचा काही भाग आहे, या भागामध्ये पुढील 24 तासात आपल्याला थंडी दिसणार आहे. तसंच नागपूरच्या भागातही पुढील 24 तासात आपल्याला थंडी पाहायला भेटू शकते. तसंच इकडे भंडारा आणि अकोल्याच्या भागात उत्तरकडल्या भागामध्ये आपल्याला जास्त करून थंडीचं वातावरण पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आता राज्यामध्ये थंडी हे वाढणार आहे. पुढील 2 दिवस राज्यामध्ये थंडीचं वातावरण कायम असण्याची शक्यता आहे. त्यानंतर होऊ शकते की येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला थंडीचं वातावरण राज्यभरातून कमी होताना दिसो, अशी शक्यता सध्या तरी दिसत आहे. जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचं हवामान आज दिवसभराचं जाणून घेतलं तर आज दिवसभरात राज्यभरात कोणत्या भागामध्ये जर आपण पावसाची शक्यता आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर आज दिवसभरात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. इकडे भंडारा, गोंदिया, तसंच काहीसा चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग आहे, तसंच इकडे नागपूरचा काही भाग आहे. या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आज दिवसभरात पाहायला भेटू शकतात. खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता अधिक असणार आहे. बाकी भागामध्ये ढगाळ वातावरण किंवा किंचितच काही पावसाचे थेंब या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतात. जोरदार पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तसंच पाऊस कोणत्या भागामध्ये नाही होणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, इकडे लातूर, हिंगोली, तसंच यवतमाळ, इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, तर इकडे मुंबई, रायगड या भागामध्ये कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. प्रामुख्याने या भागात हवामान कोरडं असणार आहे. तसंच जर आपण इकडे थंडी संदर्भातला अपडेट तुम्हाला सांगितला तर थंडी हे राज्यभरातून आपल्याला वाढताना दिसणार आहे. सर्वात जास्त थंडीचा प्रभाव आपल्याला इकडे नंदुरबार, धुळे, महाबळेश्वर, इकडे नाशिक, तसंच छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, इकडे साताऱ्यातील उत्तर भाग, तसंच सोलापूरातील काही भाग, उस्मानाबाद, बीड, जालना, इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, तसंच वर्धा, नागपूरतील उत्तर भाग, तसंच भंडारा, गोंदिया या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये थंडीचा प्रभाव कायम असण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. सर्वात जास्त थंडीचा प्रभाव जळगाव, धुळे, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि अकोला, तसंच अमरावतीतील उत्तर भागामध्ये दिसण्याची शक्यता आहे. या भागामध्ये तापमान 7 डिग्रीपासून 10 डिग्रीच्या मधात राहण्याची रात्री शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.